कोंढव्यात सर्वधर्मीयांच्या वतीने खासदार मेधा कुलकर्णी यांचा निषेध. नगरसेवक गफूर पठाण यांच्या वतीने आयोजन. पुण्यातील शनिवारवाडा संबंधित मुद्द्यांवर मेधाताई कुलकर्णी यांनी मुस्लिम समाजाविरुद्ध केलेल्या वक्तव्याबद्दल तसेच अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने देखील वारंवार बेताल जातीवाचक वक्तव्य करून सामाजिक शांतता भंग केल्याच्या निषेधार्थ कोंढवा भागातील सर्वधर्मीय नागरिकांच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात खासदार मेधा कुलकर्णी व आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. कोंढवा परिसरात तसेच भारत देशात सर्व समाजाचे नागरिक गुण्या गोविंदाने राहतात, परंतु अलीकडे काही समाज कंटकांकडून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून सामाजिक शांतता भंग करण्याचे काम सुरू आहे. परंतु त्यांच्या या प्रवृत्तीला मुस्लिम समाजाबरोबरच सर्वच धर्मीय नागरिक नाकारत आहे, असे यावेळी नगरसेवक गफूर पठाण यांनी सांगितले. यावेळी नगरसेविका नंदा लोणकर, अल्पसंख्याक अध्यक्ष समीर शेख, प्रसाद बाबर, नारायण लोणकर, समीर पंजाबी, इम्तियाज शेख, अनवर शेख, इस्माईल अगवान, कामिल शेख, उस्मान अत्तार, युसुफ परिहार, शब्बीर शेख, अब्दुल बागवान, नदीम शेख, कादर शेख, जावेद पठाण, फिरोज खान, मुख्तार शेख, आरिफ शेख, आबिद शेख, मुजावर चाचा, कारी तय्यब, कादर रंगरेज, आदम चाचा, मौलाना यजदानी, इम्रान शेख, एहसान अली आदी नागरिक उपस्थित होते.
सर्वांना, तमाम जनतेला, भारतवासियांना दीपावलीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही सकाळी राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी आणि आमदार संग्राम जगताप यांच्या दिशेने निषेध असा नोंदवला गेला, जाहीर निषेध केला गेला. त्यासाठी हिंदू आणि मुस्लिम मोठ्या संख्येने कोंढवा या ठिकाणी उपस्थित होते. आमच्या कोंढवा ग्रामस्थांचा इतिहास रचलेला आहे. कित्येक वर्षापासून गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने राहत आहेत, आपापले सण साजरा करतायत. आम्हाला चिंता वाटते की ऐन दिवाळी एवढा मोठा सण आहे हिंदूंचा आणि संपूर्ण भारत देशाचा, आणि ऐन दिवाळीच्या वेळेस या मेधा कुलकर्णींना काय सुचवायचं आहे की हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करून शनिवारवाडा ही ऐतिहासिक पावित्र्य जी वास्तू आहे ती आपल्या पूर्वजांनी त्याचं जतन राखलेलं आहे. आणि या मेधा कुलकर्णी दोन समाजामध्ये ऐन दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती असे प्रकार करतात, ते निंदनीय आहे. त्याची निंदा करण्यासाठी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा, राजांचे आदर्श राज्यकर्ता, आदर्श राजा, एक छत्रपती शिवाजी महाराज सर्व जाती धर्मांना 18 बलुतेदारांना घेऊन स्वराज्य स्थापन केलं. आणि हे असे किरकोळ लोक देशातल्या हिंदू मुस्लिमामध्ये विभाजन आणून चाहत आहेत, पाहतायत.
तर ते त्यांना कितपत शक्य आहे आणि लोक ऐकणार आहे का? काही ठराविक माथेफिरू त्यांच्यावर फिरतायत आणि समाजामध्ये तेढ निर्माण होत आहेत. खास करून पुण्यनगरीत अशा प्रकारचं वातावरण आम्ही यापूर्वी कधी पाहिलं नाही. हिंदू मुस्लिम कित्येक वर्षापासनं भिंतीला भिंती लावून यांची घरं आहे. पूर्वज एकमेकांमध्ये चांगले वावरत होते, राहत आहे, आत्ताही राहत आहेत. पण अलीकडच्या काळात ज्या पद्धतीने एक जातीय तेढ निर्माण करून आपल्या स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा या ठिकाणी जो प्रयत्न चालू आहे तो मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीसाठी चालला आहे की कुणाची काही प्रकरणं दाबायची आहे किंवा यांना स्वतःला प्रसिद्धी हवी, हा एक प्रश्न यासमोर येतो आहे. परंतु मला आशा वाटते छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा नेहमी सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा, ज्या पद्धतीने आमच्या कोंढवा ग्रामस्थांच्या वतीने आज आमचं ऐक्याचं प्रतीक हिंदू मुस्लिम आम्ही आनंदाने आहे या कोंढव्यात. आपण दुसरीकडे काय करतायत त्याला आमचा संदेश आहे की या पद्धतीने तुम्ही वागा, तुम्ही बी या पद्धतीने राहा, म्हणून आम्ही तो निषेध केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा नात्याने महाराजांचे विचार आज जगापर्यंत पुन्हा आपल्याला एक खरा इतिहास पोहोचवण्यासाठी असे प्रसंग येत आहेत, तर नक्कीच महाराजांचे विचार आपल्याला या निमित्तानं आपल्याला पोहोचवता येईल. आणि ज्या मेधा कुलकर्णी किंवा संग्राम जगताप ते चुकीचं वक्तव्य करतायत, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतायत, त्यांनाही माझं म्हणणं आहे की आज शुभ मुहूर्ताच्या दिवाळीच्या परमेश्वर तुम्हाला सत्सद्विवेक बुद्धी देवो आणि ही दिवाळी सर्वांसाठी सुख समृद्धीत जावं, आनंदाची जावं, भरभराटीत जावं आणि जे राजकीय पोळी भाजणारे यांच्यापासनं आपण सर्व लोक दूर राहू अशी मी अपेक्षा करतो, प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.